आपण वेदांत्री चूर्ण आणि डिझोटोन टॅबलेट याच्याविषयी एक रिझल्ट पाहणार आहोत. तर आपल्यासोबत चंदू सर आहेत. तर चंदू सर नमस्ते.
नमस्ते सर.
तुम्ही राहायला कुठे आहेत?
नारायणवाडीला सर.
नारायण नारायणवाडीला.
नारायणवाडीला.
ओके. याच्या आधी तुम्हाला काय काय त्रास होता?
मला असा त्रास होता की पोटात दुखायचं कधी अचानक, सारखं पण दुखायचं आणि छातीमध्ये दुखायचं, जळल्यासारखं व्हायचं.
हां. आणि जो काही त्रास होता तुम्हाला त्याच्याविषयी तुम्ही भरपूर काही दवाखाने केले होते.
लेच केले दवाखाने गेले सर, कमसे कम सहा सात आठ दवाखाना झाला असेल आपला.
सात आठ दवाखाने केले.
आणि भरपूर तो पैसा खर्च केला आपण, खर्चाचा तो काही हिसाबच नाही टाकला आपण, कुठे गेले कधी पैसा टाकला लगेच.
म्हणजे जवळपास तुम्ही जे मगाशी म्हटले मला की जवळपास तीस पस्तीस हजार रुपये तुम्ही खर्च केला, मग त्याच्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवत होता का?
पस्तीस हां तीसपर्यंत गेला असेल आपल्याला. काहीच फरक नाही झाला, काहीच फरक नाही नाही, काहीच नाही झालं.
काहीच नाही.
गोळी दवा खाते आपण तिथपर्यंत थोडा फरक वाटायचा आपण, आणि गोळी तो संपलं आपलं, परत सुरुवात
आणि आपलं जे जेवढं खाताय तेवढं फरक पडायचा, परत दुखायला सुरुवात व्हायची.
परत दुखायचं, परत बघायचं आपण की आता परत जायचं दवाखान्यात.
आणि तुमचा जो किडनी स्टोन होता जवळपास चार एम एमचा किडनी स्टोन होता, बरोबर आहे?
हो हो.
आता सरांना आपण एक महिन्यापूर्वी आपलं डिझोटोन टॅबलेट आणि वेदांत्री चूर्ण दिलं होतं की त्यांना पोटाचा त्रास होता, छातीत चमक निघायची आणि किडनी स्टोन होता चार एम एमचा. तर आत्ता सरांनी जवळपास तीस ते पस्तीस हजार खर्च केला आणि त्याला त्यांना त्या ट्रीटमेंटमध्ये रिझल्ट काही वाटला नाही. तर सरांनी आपलं जे किट वापरलं याच्यात सरांना एक महिन्यामध्ये जवळपास चांगल्यापैकी फरक जाणवला. सगळा जो त्रास होता सरांचा हा त्रास सरांचा बंद झाला.
बंद झालं.
नक्कीच सर तुम्ही सांगू इच्छिता की ज्या लोकांना असा काही त्रास आहे किडनी संदर्भात त्यांनी हे वाप वापरलं पाहिजे.
हां हां हो, सांगू शकतो सर, बिनधास्त सांगू शकतो सर.
ओके.
कसं आपल्याला फरक पडला तर विश्वास झाला ना.
ओके,
कसं कधी पण कोणाला पण त्रास झाला तर आपण तुम्हाला सांगू, काल पण बोलावून चालेल त्यावर असं ठेवलं त्याला कधी पण सांगू शकतो.
धन्यवाद.